रणजित निंबाळकर स्वतःला आरोपी का समजतात? सुषमा अंधारेंचा सवाल, म्हणाल्या, तुम्ही नार्को टेस्टला तयार झालात. फलटण महिला डॉक्टर आत्महत्या प्रकरणात शिवसेना ठाकरे गटाच्या उपनेत्या सुषमा अंधारे यांनी चांगलीच आक्रमक भूमिका घेतली. सुषमा अंधारे यांनी या प्रकरणावरून माजी खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकर यांच्यावर गंभीर आरोप केले आणि त्यानंतर रणजितसिंह नाईक निंबाळकर यांची जाहीर सभा घेत आपली भूमिका स्पष्ट केली. आपल्यावर करण्यात आलेले आरोप हे मास्टर माइंडच्या सांगण्यावरून करण्यात आलेले आहेत. मी नार्को टेस्टला तयार आहे. माझ्यावर आरोप करणाऱ्यांनी तयार व्हावं, नाहीतर निंबाळकर नाही असं जाहीर करावं, असं आव्हान त्यांनी दिलंय. मला गोळी घातली तरी चाललं असतं, पण किती बदनामी करता असा सवाल त्यांनी विचारला. आता यावर सुषमा अंधारे यांनी आपली प्रतिक्रिया दिली आहे. सुषमा अंधारे यांनी म्हटले की धनंजय मुंडे म्हणाले कोणत्या खासदाराच्या पीएचा कॉल आलेला त्याचा तपास करावा. रणजित निंबाळकर यांनी काल माझी जाहीर माफी मागितली, ते माझ्यावर पन्नास कोटीचा दावा टाकणार होते. हा विषय क्लिष्ट चाकणकर यांनी केला. अजित पवारांना अडचणीत आणण्याचा प्रयत्न रुपाली चाकणकर करतायत. रणजितदादा, मी तुमच्या इलाक्यात येऊन तुम्हाला सांगितलं, मला पोलिसांना प्रश्न विचारायचे होते. रणजित नाईक निंबाळकर स्वतः उत्तर का देतात? ते स्वतःला आरोपी का समजतात? तुम्ही नार्को टेस्टला तयार झालात ही चांगली गोष्ट आहे. ते खर्च करायला तयार आहेत, मग ती सहा माणसं आहेत त्यांना आरोपी करायला का तयार नाहीत, असा सवाल त्यांनी यावेळेस उपस्थित केला आहे.
किंवा तुम्हाला ज्या काही गोष्टी पाठवल्या गेल्यात त्या रामराजेंकडून पाठवले गेलेत आणि त्याचा पुरावा देखील त्यांनी तिथं लाईव्ह स्क्रीनमध्ये दाखवला आर आर निंबाळकर म्हणून.
वा वा, छान छान. या सगळ्या प्रत्येक प्रश्नाची बैजवार उत्तरं माझ्याकडे आहेत. खरं तर काल मी पहिला प्रश्न असा उपस्थित केला होता की खासदार रणजित नाईक निंबाळकर यांचं नाव सगळ्यात आधी कुणी घेतलं? रणजित नाईक निंबाळकरांचा उल्लेख अंबादास दानवेंनी केला का? तर नाही. ते म्हणाले एका खासदाराचा पीए त्याचा फोन आला होता. त्याच्यानंतर बोलले धनंजय मुंडे. धनंजय मुंडे म्हणाले की कोणत्या खासदाराचा फोन आला होता त्याचा तपास केला जावा. त्याच्यानंतर तीन दिवसांनी लागले ती सॉरी तीन दिवसांनी अठ्ठेचाळीस तासाच्या आत devendrafadnavis गेले फलटणमध्ये आणि devendrafadnavis थेट असं म्हणाले की आमचे रणजित नाईक फार धुतल्या तांदळाचे आहेत, रणजित नाईकच आहेत ते. हे म्हटलं कुणी पहिल्यांदा? हे देवेंद्र फडणवीसांनी म्हटलं. कृपया रणजित दादा, तुम्ही माझ्यावर पन्नास कोटीचा अब्रू नुकसानीचा दावा टाकणार होतात, पण तुम्ही काल माझी जाहीर माफी मागितली. मला याच्या पुढे काहीच बोलायची गरज नाही. किमान सुषमा अंधारे काय काम करते एवढं आपल्यापर्यंत पोहोचलं हे फार महत्वाचं आहे. एक म्हणजे हे फार महत्वाचं आहे की जो माणूस पन्नास कोटीचा दावा टाकणार होता त्या माणसाने जाहीर माफी मागावी, हे माझ्यासाठी फार फार महत्वाची गोष्ट आहे.
आता दुसरी बाब अशी की खासदार कोण आहेत याचा पहिला उवाच कुणी केला तर तो देवेंद्र फडणवीसांनी केला. या हा विषय अतिशय क्लिष्ट कुणी केला तर तो चाकणकरांनी केला. सध्या चाकणकर कुणाच्या फेवरमध्ये जास्त काम करतात तर दादांना जास्तीत जास्त अडचणीत आणणे आणि भाजपाची जास्तीत जास्त मदत करणे यासाठी चाकणकर काम करतात हे स्पष्ट आहे. याचा अर्थ रणजित नाईकांना ठरवून डॅमेज करायचं, अजून एक मराठा नेतृत्व संपवायचं, हा देवेंद्र फडणवीसांचा डाव आहे का हे रणजित नाईकांनी सांगावं काय ते.
Bureau report, S B N Marathi, Mumbai.